कैलास पर्वतावर एक दिवस देवांची सभा भरली होती. भगवान महादेव हसून म्हणाले, माझा पुत्र गणेश सर्वांचा विघ्नहर्ता आहे. तो लोकांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करतो, पण मला वाटतं त्याचं स्वतःचं जीवन अजूनही अपूर्ण आहे. भगवान विष्णूंनी या विचाराला सहमती दर्शवली. ते म्हणाले, तुम्ही अगदी बरोबर बोललात. गणेशाचं तेज आणि सामर्थ्य अद्वितीय आहे, पण जीवनाचा खरा आनंद एकट्याने मिळत नाही. ज्ञानाला आधाराची आणि आनंदाला सोबतीची गरज असते. यावर ब्रह्मदेव म्हणाले, जर परमेश्वराची इच्छा असेल की गणेशाचं जीवन पूर्ण व्हावं, तर मी माझ्या सामर्थ्यानुसार प्रयत्न करतो. ब्रह्मदेवाने हजारो वर्षांची कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येच्या सामर्थ्याने दोन तेजस्वी कन्या प्रकट झाल्या. पहिली होती रिद्धी. तिचं रूप जणू सूर्यप्रकाशासारखं तेजस्वी होतं. तिच्या पावलांतून सोन्याची फुलं उमलत होती. तिच्या हसण्याने सर्वत्र आनंद आणि उत्साह पसरत होता. ती सुख, समृद्धी आणि वैभव यांचं मूर्तरूप होती. दुसरी कन्या होती सिद्धी. तिचं रूप चंद्रासारखं शांत आणि शीतल होतं. तिच्या डोळ्यांमध्ये ज्ञानाचा अथांग सागर होता आणि तिच्या शब्दांतून शांतता वाहत होती. ती ज्ञान, संयम आणि साधना यांचं प्रतीक होती. सर्व देव आणि ऋषी मुनी या दोन कन्यांना पाहून थक झाले. त्यांनी गणपती बाप्पांना विनंती केली, हे विघ्नहर्ता, या दोन्ही कन्या तुमच्यासाठीच आहेत. रिद्धी तुमच्या भक्तांना सुख आणि वैभव देईल, तर सिद्धी त्यांना ज्ञान आणि साधनेचा मार्ग दाखवेल. तुमच्या तेजाला या दोन शक्तींची गरज आहे. गणपती बाप्पा शांतपणे हसले आणि म्हणाले, रिद्धी आणि सिद्धी एकमेकींपासून वेगळ्या नाहीत. समृद्धी असेल पण ज्ञान नसेल तर ती निरर्थक आहे, आणि ज्ञान असेल पण सुख नसेल तर तेही अपूर्ण आहे. जर या दोन्ही कन्या माझ्या सहचारिणी होण्यास तयार असतील, तर मी त्यांना माझ्या जीवनात आनंदाने सामावून घेईन. तेव्हा रिद्धी पुढे आली आणि हसून म्हणाली, हे गणेश, मी तुमच्या भक्तांच्या घरांत सुख, वैभव आणि आनंद ओतीन. तुमच्यासोबत राहून जगाला समृद्धीची देणगी देईन. सिद्धीही पुढे आली. तिचा आवाज शांत पण सामर्थ्यवान होता. ती म्हणाली, मी तुमच्या भक्तांना आत्मिक शांती, संयम आणि ज्ञान देईन. तुमचं नाव घेणाऱ्याला साधनेची सिद्धी प्राप्त होईल. मी सदैव तुमच्यासोबत असेन. गणपतींनी त्यांच्या प्रतिज्ञा ऐकल्या आणि डोळे मिटले. त्यांच्या कपाळावरचं तेज अधिकच वाढलं आणि सर्वांनी अनुभवलं, आता गणेश खऱ्या अर्थाने पूर्ण झाले आहेत. स्वर्गात गणेश आणि रिद्धी सिद्धी यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. इंद्राने आपली अमरावती नगरी सजवली. गंधर्वांनी मंगलगीतं गायली, अप्सरांनी नृत्य केलं आणि ऋषीमुनींनी वैदिक मंत्रांच्या जयघोषात हा लग्न सोहळा संपन्न केला. सर्वत्र सिद्धी विनायक गणपती बाप्पा मोरया असा जयघोष दुमदुमला. त्या दिवसापासून गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ताच नव्हते, तर रिद्धी सिद्धीसमेत सर्व सिद्धिप्रदाता झाले.